अपयश हे आपल्याला येतच असतं, परंतु अपयशानं न खचता आपले प्रयत्न सातत्यानं चालू ठेवले पाहिजे, तेव्हाच आपण निश्चितपणे या ठिकाणी यश मिळवू शकतो. आणि आम्ही हे आमच्या शाळेच्या वतीनं त्याच्यासाठी अतिशय पाचवीच्या वर्गासाठी, आठवीच्या वर्गासाठी आम्ही त्या स्पर्धा परीक्षेचा पाया अगोदरच पक्का करण्याचा आम्ही सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी काम करीत आहोत. पुन्हा एकदा मी रोहनला त्याच्या भावी करिअरसाठी शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी माझं दोन शब्द मनोगत थांबवतो. जय हिंद, महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद सर. यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. मी माननीय श्रेयस महादेव यादव सरांना विनंती करते. प्रसंगी त्यांचं मार्गदर्शन आपल्याला द्यावं. एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात मेजर RD Shinde सरांचं.
आता करायला.
सर्वप्रथम मी सर्वांचं आभार मानतो. व्यासपीठावरील बसलेले सर्व अधिकारी, गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी, सरपंच, पोलीस पाटील, माझ्या बसलेले सर्व गावकरी मंडळी व माझे बालमित्र आणि माझ्या भगिनी, मला आज आनंद होतो की या चिखली गावात मला मार्गदर्शनासाठी बोलवलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी राजाराम दत्तात्रय शिंदे, एक्स आर्मी, 82 मधून रिटायर झालो. NSG commando सारख्या वर्षी सर्व्हिस आहे माझी. आर्मीची 20 वर्ष सर्व्हिस आहे. 2004चा राष्ट्रपती अवॉर्ड आहे माझं. 2014ला जीवनगौरव पुरस्कार सोलापूर जिल्ह्याकडून मिळालं. आणि मी पुऱ्या देशात असं कुठलं ठिकाण नाही की जिथं माझी सर्व्हिस नाही झाली. आर्मीची 20 वर्ष, जम्मू आणि काश्मीर 11 वर्ष सर्व्हिस आहे, नागालँड 3.5 वर्ष आहे, राजस्थान 3 वर्ष आहे, बेळगाव 4 वर्ष आहे आणि MNC commando 4.5 वर्ष सर्व्हिस आहे. सर्वप्रथम मी 2007ला रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर मी माझं गाव ढोरबाबळगाव, तालुका मोहोळ. मी ज्यावेळी मोहोळमध्ये रिटायर झाल्यानंतर फिरून बघितलं तर मोहोळमध्ये असं कुठं ग्राउंड नव्हतं की जिथं मी मुलांची प्रॅक्टिस घेऊ शकत. मी होऊन व्हॉलेंटिअर रिटायर झालो, मला काहीतरी कारण दाखवायचे. म्हणतात की फौजी माणूस दिमाग घुटण्यात असतं, फौजी माणसाला काय वळण नसतं. अरे पुरे आयुष्य त्यांना बॉर्डरला घातलेलं असते, ऊन, वारा, पाऊस, बर्फ. त्यामुळं पुन्हा कोणाला पिण्याची सुद्धा सवय असते, कारण का तिथं प्यावं लागतं, पिल्याशिवाय जीवन जगू शकत नाही. असं ठिकाण असतं की जसं कारगिल झालं, मोठमोठ्या पाड्या असतात, मोठमोठ्या बर्फ असतं पडलेला असतो, तिथं थंड असते, वारा असतो, हवा असते, सर्व गोष्टींना तोंड देऊन ड्युटी करावं लागते. म्हणून आपण सगळे इथं सहमतीनं आनंदात राहतो. असा एक घंटा आर्मीला जाऊ शकत नाही की जिथे त्यांना त्रास होऊ नये. आर्मीच्या एक घंटा जर लेट झाली तर आपल्याला एक दिवस राहणं मुश्किल होईल, एक दिवस. अशा परिस्थितीत मी देशाची 20 वर्ष सेवा केली आणि 2007ला रिटायर झाल्यानंतर या मोहोळ शहरात फिरून बघितलं, कुठं ग्राउंड नव्हतं. त्या ग्राउंडला ग्रेड कॉलेजला गेलो, तिथं पुढं पटांगण दिसलं. पटांगण दिसल्यानंतर तो करताना ट्रॅक्टर लावून ट्रॅक बनवून घेतला. मी पहिली बॅच माझी 7 मुलाची होती. 2011ला 7 मुलं होती. मुलांना बोलवलं, या रे प्रॅक्टिस करा, आपण काहीतरी आर्मीची तयारी करू किंवा पोलीस भरतीची तयारी करू, असं म्हणून त्या मुलांची प्रॅक्टिस घेतली. पहिली बॅच 7 ते 7 मुलं भरती झाली. तेव्हापासून मी मुलांची सकाळी 5ला जाणे ग्राउंडला आणि प्रॅक्टिस घेणे घेणे, मुलांना गायडन्स करणे. कारण का मी खूप गरीब जाता विद्यार्थी होतो. विद्यार्थी कसं म्हणतात, विद्यार्थ्याला काय लागतं बनायला, याची सगळी जाणीव आहे. तुमच्यासमोर मी बोलतो, रोज लढाई करणारा माणूस आहे कंटिन्यू. कारगिल लढायला होतो, नंतर दोन ऑपरेशन केले, असं कुठला हातार नाही की तिथं नाही लढाई नाही केली. या गोष्टीचा आधार ठेवून मी सगळ्या मुलांना हे शिकवतो. कितीतरी विद्यार्थी बिघडलेला असेल, एक महिना विद्यार्थी माझ्यापाशी राहिला तर त्यांना लाईन धरली पाहिजे.
विद्यार्थी सकाळी सर्व येतात, पण ज्याच्या काम आहे तोच माझ्यापाशी राहतो. एक महिना राहिलेला ज्याला गरीबाची मुलं आहे, ज्याला जाणीव आहे, ज्याला कष्ट करायचं आहे, ज्याला आपल्याला काहीतरी बनायचं आहे, तो विद्यार्थी माझ्यापाशी राहतो. फालतू विद्यार्थी राहत नाही. एक तर त्याने त्याच्या वडिलापाशी काम केलं पाहिजे, नसेल तर माझ्यापाशी काम केलं पाहिजे. दोन गोष्टी आहेत. विद्यार्थ्यांना ते सांगतो, अरे कष्ट करा, कष्टाशिवाय फळ नाही. नोकरी लागत नाही म्हणतात, नोकरी नाही, वेकेन्सी नाही, जागा नाही. अरे कुठे भरती होत आहे, वर्दीला लागतोय, काय लागतोय, काही नाही. आज इंटरनेट झाल्यामुळे सर्व जे काय गोरगरिबाची मुलं आहेत, MPSC UPSC करतात, कितीतरी अधिकारी बनतात. आपल्या समोर एक अधिकारी बसले, त्याला पण या सर्व काय माहित आहे. उदाहरण आहे ते तुमच्या समोर. कष्ट करणाऱ्याला तर भरपूर फायदा आहे. तरी या गावामधील सर्व विद्यार्थ्यांना मी ही सांगू इच्छितो, बाळांनो, कष्ट केल्यानंतर फळ मिळतं. तुमच्या समोर उदाहरण आहे. हे विद्यार्थी रोहन माझ्यापाशी 1.5 वर्ष झाला आहे. 1.5 वर्षापासून माझ्यापाशी प्रॅक्टिस केला, त्याने माझा एक शब्द बोलला नाही, तर आज तुमच्या समोर वरती घातलं त्याने. म्हणजे खूप कष्टाळू विद्यार्थी, आपला शब्द बोलला नाही त्याने. असे अनेक विद्यार्थी आहेत. 2011 पासून मी जे हवे चालू केलं, आतापर्यंत 200-300 मुलं झाले. अजून कुणाचा एक रुपया मी फी घेतलेली नाही. पदार्थ पेट्रोल खर्च करून मी मुलांसोबत फिरतो, मुलांना फुकट गायडन्स करतो. गोरगरिबाची मुलं असतात, त्यांनी मागायची मदत दिली मुलांना. मी सगळ्या मुलांना सांगतो, तुम्हाला जर कष्ट करायचं असेल, वरती घालायचे असेल तर आपल्याशी केव्हाही संबंध साधू शकता. आपल्याला सुरुवातीपासून एक कष्ट करायची सवय आणि समाजाची सेवा. पहिली देश 20 वर्ष देश सेवा केली, आता समाजाची सेवा चालू आहे. अजून माझं वय 57 वर्ष आहे, अजून मुलाबरोबर मी प्रॅक्टिस करतो, रनिंग करतो, सकाळी 5 वाजता. मी केल्याशिवाय मुलं करत नाही. विद्यार्थी असं नाही घडू शकत, त्याला कष्टच करावं लागतं. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. आता हे लहान पोरं पहिलीपासून पाचवीपर्यंत, सातवीपर्यंत, आठवी, नववी, दहावी, आतापासून मुलाला बोलायला लावा. मुलाला मराठी शाळेत पाठवता, कोण इंग्लिश मिडियमला घालवतंय. हो, तुम्ही शाळेत जरूर पाठवता, पण मुलगा काय करतो त्याची चौकशी केली पाहिजे. मुलाच्या लक्ष दिलं पाहिजे. नुसतं मास्तरचं काम नाही की विद्यार्थी घडतो ना.
आई वडिलांचा त्यात 50% वाटा असतो आई वडिलांचा. आई वडिलांनी त्याकडे लक्ष द्यावं लागतं. आता माझ्यापाशी मोहोळमध्ये 70-80 मुलं आहेत. माझ्या नावाखाली मोहोळमध्ये येतात, रूम करतात. हा काय करतोय बाबा? मी दादाला प्रॅक्टिस करतो. त्याने काय करायचं? यायचं, घरने डबा मागवायचा नाही, चुकीला माफी नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डिसिप्लिन. मुलांना कधी रस्ता नाही चुकला पाहिजे. डिसिप्लिन, डिसिप्लिन जे काय आमच्या आर्मीचे नियम लागू असतात, मी सर्व मुलांना शिकवतो, ड्रिल शिकवतो. त्यांना कधी रस्ता चुकला नाही पाहिजे. त्याला टर्न होत नाही की राहत नाही, नका लावून माझं काय घेणं त्याला, त्याला कष्ट करायचं, तो बनायचा तो बनायचा. आजकाल सगळे खेडेगावची मुलं मोठमोठ्या पोस्टवर चालले, कारण का इंटरनेट झाल्यामुळे उशिरांना राहिलेलं नाही. तर माझी सगळ्यांना ही कळकळीची विनंती आहे की लहान मुलापासून जे काही आता विद्यार्थी शिकलेले आहेत काय, त्यांनी सर्वांनी कोशिश करायचं. भरतीच काय, कुठल्याही पोस्टला जावा, फक्त कष्ट करा आणि कष्टाची सवय लावा. कष्ट केल्यानंतर फळ जरूर जरूर मिळतं. मी येण्यात थोडं लेट झालो, कारण का सध्याही मी ड्युटीवर आहे. ऑफिस सुटल्यानंतर मला यायला थोडा वेळ झाला आणि त्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो. एवढंच बोलून मी माझं छोटंसं वाचन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर मंचावरती आमंत्रित करते साक्षी गवळी यांना. त्यांनी कृपया मंचावरती यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं अशी त्यांना नम्र विनंती. साक्षी गवळी, एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूयात.
प्रथमतः सर्व आयोजक आणि संयोजकांचं मला आभार मानायचे, कारण आपल्या चिखली गावामध्ये हा झालेला तिसरा हिरा. पहिला हिरा म्हणजे आपले बंडू सिरसट, दुसरा हिरा म्हणजे श्रेयस यादव सर आणि तिसरा हिरा म्हणजे आत्ताच आपल्या सर्वांसमोर यशाचं मार्गदर्शन देणारे रोहन सिरसट. रोहन सिरसट यांनी आपल्यासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. कोणीतरी म्हणून गेले, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना अपयश येतं अशा विद्यार्थ्यांनी खचून न जाता अपयशाला आपल्या यशाची गाठ बांधण्याचा प्रयत्न करावा. जे विद्यार्थी प्रयत्न करतात त्यांनी खचून न जाता आपल्या यशाचं मार्ग अवलंबावा. मला सर्वांना सांगावंसं वाटतं, प्रयत्न करायचं कधीच सोडायचं नसतं, प्रयत्न करायचं कधीच सोडायचं नसतं. यश हे आपल्या प्रयत्नांवर अवलंबून असतं. मला एक गोष्ट सांगायची आहे. ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांना ध्येय प्राप्ती होते. ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांना ध्येय प्राप्ती होते. फक्त पंख असून काही फरक पडत नाही. मित्रांनो, जिद्दीमुळे उड्डाण सफल होते. असेच आपल्या समोर यश प्राप्त केलेल्या रोहन सिरसट यांना मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांचं करिअर खूप यशस्वी व्हावं, त्यांनी ध्येयप्राप्ती करावी अशी प्रार्थना करते. आणि जे कोणी प्रयत्न करतायत त्यांनाही त्यांच्या करिअरात लवकरात लवकर यश मिळावं अशी प्रार्थना करते आणि थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद साक्षी. यानंतर मी मंचावरती आमंत्रित करते रोहन सिरसट सर यांना. कृपया त्यांनी मंचावरती यावं. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती, ज्यांनी एवढं कष्ट करून त्यांनी त्यांचं ध्येय प्राप्ती केलेले आहे, तर जोरदार टाळ्या वाजू देत रोहनजी शिरसट यांच्यासाठी. आपल्या सगळ्यांनाच त्यांची ही यशोगाथा ऐकायची आहे की नक्की आज ते इथपर्यंत कसं पोहोचले आणि आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे रोहनजी शिरसट यांच्यासाठी.
सर्वप्रथम माझं म्हणणं, एक सामान्य कुटुंबातील मुलगा आपले स्वप्न पूर्ण करण्याचा अधिकार ज्या महामानवाने दिलेला आहे, त्या महामानवाने या माध्यमामुळे संभाषणाची सुरुवात करतो आहे. माझे या संघर्ष, माझे आई वडील, माझा मोठा भाऊ, माझे चुलते, मावसे यांचा खूप मोठा वाटा आहे. तसेच आमचे मार्गदर्शक श्री बंडू हनुमंत शिरसट मुंबई पोलीस यांचा तरी खूप मोठा वाटा आहे. तर त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आलो आहे. तर त्यांच्यामुळे आलो मी इथं आलो आहे. तसेच आमचे गुरुवर्य RD Shinde sir यांनी देशाची 15-20 वर्ष सेवा करून 2008 पासून मुंबईमध्ये मुलांना मोफत प्रशिक्षण देत आहे. त्यांचेही खूप खूप आभार मानतो. माझी या संघर्षाची सुरुवात 2022 डिसेंबरमध्ये झाली. भरती निघली पहिली होती तेव्हा पहिल्याच भरतीत बाल चालतो बाहेर पडलो होतो, तेव्हा खूप वाईट वाटले होते.
ठरवलं होतं की आता आपण कामाला जायचं, आपल्याला काय भरती होत नाही. मग नंतर आमचे मार्गदर्शक बंडू शिरसट यांनी खूप मोलाचे मार्गदर्शन केले. मग पुन्हा एक वर्षभर अभ्यास सातत्य होऊन केला, ग्राउंडही केले आणि नंतर भरतीही निघाली. भरती निघाली आणि फॉर्म माझा पहिला SRP 10 number Solapur घडला होता. तिथं हाईट बसली नाही, त्यामुळे बाहेर पडलो. थोडं कचरा होतो, तरीही माझा मित्र परिवार खूप मोठा होता. त्यांनी मला सांगितले मुंबई शहरला फॉर्म आहे तुझा. मग मुंबई शहरची ग्राउंडची तारीख आली, ग्राउंड झाले, लेखी झाले, लेखीला चांगली मार्क पडली. या ठिकाणी माझं सिलेक्शन झालं. एवढे बोलून सर्व मान्यवरांचे आभार मानतो.
धन्यवाद. आत्ताच आपण आजच्या आपल्या कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती रोहनजी सिरसट यांचं मनोगत आत्ताच ऐकलं. त्यांचं मनोगत ऐकताना मला एवढंच वाटलं, पिघला दे जंजीरे बना उसकी शमशीरे, पिघला दे जंजीरे बना उसकी शमशीरे, कर हर मैदान फतेह ओ बंदया, कर हर मैदान फतेह. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूयात रोहनजी सिरसट यांच्यासाठी. यानंतर मी माननीय श्रेयस यादव सर, कृषी अधिकारी लातूर आणि तसेच मेजर RD. Shinde sir यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाप्रसंगी प्रतिमा पूजन आणि मूर्ती पूजन करून घ्यावं. आजच्या आपण कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तसेच तथागत गौतम बुद्ध यांची प्रतिमा आणि मूर्ती पूजन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करतोय.